Hello and welcome to S tutorial. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीचा पद्यपाठ 2 पाहणार आहोत. यात आपल्याला दोन अभंग दिलेले आहेत. त्यातील पहिला अभंग हा संत नामदेव महाराजांचा आहे. त्याचं नाव आहे अंकिला मी दास तुझा. व दुसरा जो अभंग आहे तो संत एकनाथ महाराजांचा आहे व त्याचे नाव आहे योगी सर्वकाळ सुखदाता. अभंग पाहण्यापूर्वी आपण अभंग म्हणजे काय आणि संत कोणाला म्हणतात हे पाहूया. तर जे भंग होत नाही त्याला आपण अभंग असे म्हणतो. म्हणजे भंग न होणे याचा अर्थ काय? अंत न होणे. ज्याचा अंत होत नाही त्याला आपण अभंग असे म्हणतो. अभंग हा एक काव्य प्रकार आहे मराठीचा आणि तो एक छंद प्रकारही आहे. छंद हा व्याकरणाचा एक भाग आहे आणि अभंगामध्ये विशिष्ट संख्या आणि लय असते. आणि अभंग हा वारकरी संप्रदायातील संतांनी परमेश्वराच्या भक्तीसाठी व स्तुतीसाठी गायलेला काव्य प्रकार आहे. अभंग म्हणजे काय हे आपण पाहिले. आता संत म्हणजे काय ते पाहूया. संत हा असा व्यक्ती आहे. आता इथे संत हे पुरुष सुद्धा झालेले आहेत आणि स्त्री ही संत आहे. ठीक आहे, स्त्री ही संत असते, त्यामुळे इथे व्यक्ती असा शब्द घेतलेला आहे. तर संत ही अशी व्यक्ती आहे जी व्यक्ती ईश्वर भक्त असते, जी ईश्वरावर परम श्रद्धा ठेवून असते, जी संसाराच्या मोहातून मुक्त झालेली व्यक्ती असते. म्हणजे संसारात असून सुद्धा तिला संसारातील गोष्टींवरती मोह नसतो. जी परमेश्वर प्राप्तीसाठी सतत प्रयत्नशील असते, म्हणजे परमेश्वर मिळण्यासाठी ती नेहमी प्रयत्न करत असते, तिचा नावाचा जप करणारी, कीर्तन करणारी, जी आध्यात्मिक स्तरावर उच्चतम पदावर पोहोचलेली अशी व्यक्ती असते. म्हणजे तिच्यामध्ये आत्मज्ञान तिला प्राप्त झालेलं असतं आणि जिचे विचार पवित्र असतात आणि असे पवित्र विचार घेऊन जी जीवन जगणारी व्यक्ती असते, अशी व्यक्ती जिचे विचार धार्मिक असतात व सर्वांचे कल्याण करणारी असते, जी लोकांना दुःखातून दूर करणारी असते, समाजामध्ये मानवता व समानता याचे मूल्य रुजवणारी असते, त्यासाठी धडपड करणारी असते, जी व्यक्ती आपला धर्म जपते, अशा व्यक्तीला संत म्हणतात. म्हणून संतवाणी म्हणजे काय, तर संतांच्या मुखातून आलेली वाणी. तर वाणी या शब्दाचा अर्थ काय होतो, तर वाणी म्हणजे शब्द. शब्दालाच काय म्हटलंय, सरस्वती. वाणी म्हणजेच काय, सरस्वती. तर या दोन्ही अभंगामध्ये आपल्याला वारकरी संप्रदाय आणि भागवत संप्रदाय असे दोन शब्द इथे आलेले आहेत. त्या शब्दांना आपण पाहणार आहोत.
वारकरी संप्रदायामध्ये विठ्ठलाची भक्ती केली जाते व भागवत संप्रदायात विष्णूची उपासना केली जाते. विष्णू आणि विठ्ठल हे दोन्ही समान देवता असल्यामुळे वारकरी संप्रदाय आणि भागवत संप्रदाय यामध्ये भेद नाही. तर आता संप्रदाय म्हणजे काय? तर संप्रदाय म्हणजे समूह, गट, अनेक लोकांचा गट म्हणजे संप्रदाय. असा गट जो एका विशिष्ट परंपरेचं पालन करतो, विशिष्ट आचार विचार यांचं पालन करून तो गट निर्माण करतो, त्याला संप्रदाय असं म्हणतात. तर संतवाणीतील पहिला अभंग पाहूया. पहिला अभंग आहे अकीला मी दास तुझा. हा अभंग संत नामदेव महाराजांचा आहे व तो श्री नामदेव महाराजांची अभंग गाथा या साहित्यामधून घेतलेला आहे आणि या साहित्यामध्ये 2500 अभंग त्यांचे आहेत आणि हा जो घेतलेला अभंग याचा क्रमांक 1661 आहे. तर नामदेव महाराजांचा जन्म मराठवाड्यात, महाराष्ट्रात, जिल्हा हिंगोली यात नरसी या गावात 1270ला झालेला आहे व त्यांनी 1350मध्ये पंढरपूरमध्ये समाधी घेतलेली आहे. तर संत नामदेव महाराजांचा थोडक्यात आपण परिचय पाहूया. तर वारकरी संप्रदायातील ते कवी आहेत आणि त्यांची जी भाषा आहे अभंगाची ती सरळ साधी आहे आणि त्यांनी हिंदीतही रचना केलेली आहे अभंगाची. आणि महाराष्ट्रात नव्हे तर ते महाराष्ट्र बाहेर म्हणजे पूर्ण देशभरात ते फिरले व त्यांनी भागवत धर्माचा पताका फडकवलेला आहे पंजाबमध्ये. शिखांच्या गुरुग्रंथ साहेब या ग्रंथामध्ये त्यांची 61 कवने म्हणजे कविता समाविष्ट आहेत आणि त्या कवनांना भक्त नामदेवजी की मुखबानी असं म्हणून ती प्रसिद्ध आहेत. तर या अभंगाचा मुख्य आशय काय आहे तो पाहूया. प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी विशिष्ट दृष्टांतातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे. तर हा या अभंगाचा मुख्य विषय आहे. तर या अभंगाचा मुख्य आशय हा परमेश्वर कृपा हा आहे. दृष्टांत याचा अर्थ उदाहरणे. तर अनेक उदाहरणे देऊन नामदेव महाराजांनी परमेश्वराची प्राप्तीसाठी याचना केली आहे. याचना करणे म्हणजे कळकळीने विनंती करणे.
तर या अभंगात 6 ओव्या आहेत आणि या 6 ओव्यांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. ओव्या याचा अर्थ श्लोक. प्रथम ओवी आहे, अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. तर या ओवीतील शब्दार्थ पाहूया. अग्नी माझी याचा अर्थ अग्नीमध्ये, बाळू म्हणजे बाळ, कनवाळू म्हणजे मायाळू किंवा दयाळू असा होतो. माता म्हणजे आई. जेव्हा एखादं बाळ त्याला चटका लागतो किंवा त्याचा पाय अग्नीमध्ये चुकून पडतो, तेव्हा त्याला चटका लागल्यावर त्याची जी माता असते, त्याची आई असते, ती कळवळून त्याच्याकडे धावून येते. हा असा या ओवीचा अर्थ झाला. दुसरी जी ओवी आहे ती आहे, तैसा धावे माझी या काजा, अंकिला मी दास तुझा. तर या ओवीमध्ये शब्दार्थ तैसा म्हणजे तसा, धावे म्हणजे धावून ये, माझी या काजा म्हणजे माझ्या कार्यासाठी, कामासाठी, अंकिला मी दास तुझा. अंकिला म्हणजे मी तुला शरण आलेलो आहे. अंकिला म्हणजे तुला शरण आलेला. यालाच आपण अंकित झालेला असंही म्हणू शकतो. अंकिला म्हणजे अंकित झालेला. दास म्हणजे तुझा मी नोकर, सेवक आहे. तर नामदेवजी महाराज येथे म्हणत आहेत की जशी जशी एखादी माता आपल्या लेकरासाठी, बाळासाठी पटकन धावत जाते, तसा तू माझ्या कामासाठी माझ्याकडे धावत ये, मी तुला शरण आलेलो आहे. तर परमेश्वर प्राप्तीसाठी त्यांनी पहिलं जे उदाहरण दिलं आहे ते आई आणि बाळाचं उदाहरण दिलेलं आहे पहिल्या ओवीमध्ये. तिसरी ओवी आहे, सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी. तर या ओवीतील शब्दार्थ पाहूया. सवेची याचा अर्थ लगेच, झेपावे आणि याचा अर्थ झेप घेणे, पक्षिणी म्हणजे पक्षी, स्त्री पक्षी, आणि पिली याचा अर्थ पक्षिणीचं पिल्लू, पडताची धरणी म्हणजे धरणीवर पडताच. परमेश्वराच्या प्राप्तीसाठी त्यांनी दुसरं जे उदाहरण दिलेलं आहे ते आहे एका पक्षिणीचं आणि त्याच्या पिल्लाचं उदाहरण दिलेलं आहे. ते म्हणतात जसं एखादं पिल्लू ज्याला उडता येत नाही अजून आणि ते जेव्हा उडण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा ते काय खाली पडत असतं धरतीवरती, की तेव्हा ती पक्षिणी लगेच तो पिल्लू जसं खाली पडायला येतं तसं तसं ती त्याच्यावरती झेप घेऊन त्याला वरच्यावर झेलत असते. हे एक दुसरं उदाहरण आहे, तेही आईचं आणि तिच्या बाळाचं जे नातं आहे त्यामध्ये जी कळकळ आहे ती व्यक्त झालेली आहे इथे.
तर इथे नामदेवजी महाराज सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की परमेश्वर ही त्यांची माता आहे आणि आपण स्वतः म्हणजे नामदेवजी महाराज हे परमेश्वराचे एक बालक आहे. चौथी ओवी आहे भुकेले वत्सरावे धेनू हुंबरत धावे. यातील अर्थ पाहूया. भुकेले म्हणजे भुकेलेला, वत्सरावे म्हणजे वासराच्या आवाजाने, धेनू म्हणजे गाय, हुंबरत धावे म्हणजे ओरडत धावणे. या ओवीमध्ये नामदेवजी महाराज उदाहरण देत आहेत ते एका गायीचे व तिच्या वासराचे. जेव्हा गायीचे वासरू भुकेने ओरडत असते तेव्हा त्याच्या आवाजाने जी ती माता गाय आहे ती त्या वासराकडे धावत ओरडत जाते. गायीच्या ओरडण्याला आपण काय म्हणतो? हुंबरणे असं म्हणतो. इथे म्हणून लिहिलंय धेनू हुंबरत धावे. पुढची ओवी आहे वणवा लागलासे वनी पाडस चिंतित हरणी. या ओवीतील शब्दांचा अर्थ पाहूया. वणवा म्हणजे आग लागणे. जंगलात जेव्हा उष्णता वाढते तेव्हा त्यावेळी आग लागते, तेव्हा वणवा लागला असे म्हणतात. वनी याचा अर्थ जंगलात, वन म्हणजे जंगल, पाडस म्हणजे हरणीचं जे लेकरू आहे, हरणीचं जे पिल्लू आहे त्याला पाडस म्हणतात. चिंतित हरणी म्हणजे पाडसाची जी आई आहे तिला इथे हरणी म्हटलेलं आहे, म्हणजे मादी हरण. आणि ती मादी हरिण कशी आहे झाली आहे, चिंताग्रस्त झाली आहे. आपलं जे पाडस आहे ते वणवा लागलेल्या जंगलामध्ये सापडलं आहे, यामुळे ती हरणी चिंताग्रस्त झालेली आहे. तर त्या हरणीला आपल्या पाडसाची काळजी लागली आहे. चिंताग्रस्त होणे म्हणजे काळजी असणे. तर इथे परमेश्वर प्राप्तीसाठी, परमेश्वराची कृपा प्राप्त होण्यासाठी चार उदाहरणं दिलेली आहे. ती चार दृष्टांत आहेत आई आणि बाळ, पक्षिणी आणि पिल्लू, तिसरं गाय आणि वासरू आणि चौथं आहे हरिणी आणि पाडस. सहावी जी ओवी आहे ती आहे नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा. तर या ओवीतील शब्दांचा अर्थ पाहूया. नामा म्हणजे ते नामदेव महाराज स्वतः आहेत. मेघा म्हणजे मेघ, ढग, पाऊस असतो, पाऊस होईल या शब्दाचा अर्थ इथे. आणि विनवितो म्हणजे विनवणी करणे, विनंती करणे. चातक म्हणजे हा एक पक्षी आहे जो पावसाची आतुरतेने वाट पाहत असतो.
नामदेवजी महाराज या ओवीमध्ये आतुरतेने परमेश्वराला याचना करताना दिसत आहेत की जसा चातक पक्षी पावसाची, मेघाची वाट पाहत असतो, तसा मी म्हणजे नामदेवजी महाराज स्वतः परमेश्वराच्या प्राप्तीची वाट पाहत आहेत, परमेश्वराच्या कृपेची वाट पाहत आहेत आणि ते परमेश्वराला विनंती करत आहे की आता तू माझ्यासाठी धावून ये. तर इथे पहिला जो अभंग आहे अकीला मी दास तुझा, संत नामदेवजी महाराजांचा जो अभंग आहे तो पूर्ण झालेला आहे. आणि दुसरा जो अभंग आहे योगी सर्व काळ सुखदाता, एकनाथजी महाराजांचा, तो आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.